नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज धाराशिव येथून लोणी मार्केट येथे पवन भाऊ साळवे यांच्याकडं गाय खरेदी करण्यासाठी अभिजित भाऊ आले होते. तर त्यांनी आज लोणी मार्केट येथून सहा गाई खरेदी केलेल्या आहे. तर अभिजित भाऊ, अ, पवन भाऊ, सुनील भाऊ यांचा व्यवहार कसा वाटला?
प- पवन भाऊ आणि सुनील भाऊ यांना मी दोन हजार एक एकवीस पासून ओळख, तशी आमची ओळख दोन हजार वीस ला झाली होती. प्रत्यक्षात भेट दोन हजार एकवीस ला झाली. माझी चौथी वेळेस यांच्याकडून गाय न्यायची. लोणी मार्केटला यायचं म्हणलं की ह्या दोघांशिवाय इथं व्यवहार करत नाही. एक नंबर व्यवहार आहे आणि आपलं एक गाईचा एक नंबर व्यवहार करून देतो. काय अडचण
समजा इथून ज्या माग गाई आपण नेलेले त्यांचा रिझल्ट कसं काय बुवा आपल्या दुधाला?
कसलीच कसली हे इथून माग आम्ही जवळपास वीस ते बावीस गाई इथून घेऊन गेलो यांच्या दोघांमार्फत.
किती लिटर पर्यंत, म्हणजे किती क्षमतेपर्यंत गाई चालली आपल्या लोणी मार्केटची हायस्ट आपल्या गोट्यात?
आतापर्यंत हायेस्ट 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 आपल्या हायेस्ट गाय अडतीस लिटर चालली आपले आणि आम्हाला भरोसा आहे त्यांच्या दोघांवर. आज घेतलेले गाई पण आपल्याला तीस प्लस सगळ्या चालतात, शंभर टक्के चालतात.
चालतील ना? येणाऱ्या शेतकऱ्यांना काय म्हणशाल बुवा, पवन भाऊ सुनील भाऊंचा व्यवहार कसं काय?
हो. पवन भाऊ, सुनील भाऊ विश्वास ठेवून शंभर टक्के तुम्ही इथे या. लोक
काही म्हणजे असं धोकाधडीचं काही काम आहे का?
बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
पण क्वालिटी बघूनच रेट आहे मार्केटला.
एक एक नंबर, एक नंबर.
अशा गाय घ्यायला नाही का वाघच पाहिजे फक्त. हा.
आले शं आले शंभर, गेले शंभर.
नाद करते काय? हा.
सुनील दादा एकच नंबर.
हा.
पाहिलं शेतकरी बांधवांनो, आज लोणी मार्केटमध्ये टॉपच्या पाच गायी दिलेल्या आहेत अभिजित पाटील, राहणार धाराशिव. तर शेतकरी बांधव यांचा कमीत कमी सुनील दादा आणि पवन दादा यांच्याशी पाच सात वर्षापासून चांगला संपर्क होता आणि आधी पण त्यांनी पन्नास ते साठ गायी त्यांच्याकडून खरेदी केलेल्या आहेत आणि यांचा व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो. आता यांनी सहा गायी खरेदी केलेल्या आहेत, संपूर्ण लाखाच्या वरती गायी आहेत, वीस पंचवीस प्लस दुधाच्या गायी आहेत मित्रांनो. तुम्हाला पण अशाच दुधाच्या आणि क्वालिटीच्या गायी खरेदी करायच्या असेल, ते पण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमधून, तर आपले पवन दादा आणि सुनील दादा यांचा आपण नंबर टाकलेला आहे, यांच्याशी संपर्क साधून नक्की गाई खरेदी करा. आडे दिवस जर आले तर तुम्हाला गोट्यामधून गाई खरेदी करून देतील. गायींची क्वालिटी, गायींची साईज पहा मित्रांनो, मोठ्या मापाच्या आहेत आणि एक नंबर व्यवहार झालेला आहे. आणि समोरचे शेतकरी बांधव अभिजित पाटील यांना पण व्यवहार आवडलेला आहे मित्रांनो, कारण यांच्या आधी पण भरपूर गाई यांनी खरेदी केलेल्या आहेत त्यांच्यापासून. तर तुम्हाला पण अशाच गाई खरेदी करायची असेल तर एकदा नक्की पवन शेठ यांच्याशी संपर्क साधा. असं पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी बांधव फक्त यांच्या नावावर गाई खरेदीसाठी जातात.